अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या मांडणी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाने एकत्रित येऊन महायुती सरकारला भरघोस जो विजय मिळवून दिलाय व अजित पवार या पक्षाच्या हात बळकट केले महायुती सरकार हे स्थापन झालं मात्र या मायुती सरकारनं ओबीसीचे राष्ट्रीय नेते छगन भुजबळ तसंच गोपीचंद पडळकर या बड्या नेत्यांना मात्र काल मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं सरळ सरळ ओबीसी समाजाला डावलण्याचा प्रयत्न केला गेलाय म्हणून या महायुतीच्या षडयंत्राचा जागोजागी निषेध होतोय त्याचप्रमाणे याचा निषेध म्हणून चांदवड तालुक्यातील वाहेगाव शाळेतील काही नागरिकांनी समता सैनिक समर्थकांनी डोक्यावरचे केस काढून मुंडन करून माहिती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला त्या संदर्भात केशव खैरे निलेश खैरे बाजीराव खैरे या संदर्भात अधिक माहिती दिली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये डावलण्यात आल्याने समता परिषदेचे चांदवड तालुका वाहेगाव वायगाव तालुका चांदवड जिल्हा नाशिक येथील कार्यकर्ते यांनी त्याचा जाहीर निषेध करून गुंडन म्हणून निषेध केला आणि त्यांची जागा अजित पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाला त्याची किंमत मोजावी लागेल म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत हो। आहोत आणि आम्ही भुजबळ साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत काय सांगाल काल महाराष्ट्र राज्यामध्ये शपथविधी झाली आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांना दावण्यात आला आहे काय सांगाल आमचे दैवत माननीय भुजबळ साहेब यांना या महायुतीने काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकशे दहा टक्के डावलण्याचं काम केलेलं आहे या सरकारच्या महायुती सरकारने पहिले पण काही वेळेस आमच्या भुजबळ साहेबांना डावलण्याचं काम केलंय ओबीसी समाजाला डावलण्याचं काम केलं आहे आत्ताच्याच कालच्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सुद्धा त्यांनी तेच काम केलंय पण इतर दिवस इतर वेळेस इलेक्शनच्या वेळेस निवडणुकांमध्ये ज्या वेळेस भुजबळ साहेबांच्या ओबीसीचं काम पडतं त्यावेळेस भुजबळ साहेबांच्या आठवण यांना शंभर टक्के येते पण आज ज्या वेळेस मंत्रिपदासाठी आमचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब यांना या, <coughs> या, या सरकारने डावलण्याचं काम केलं आहे तरी आम्ही या घटनेचा वायगाव समता परिषदचे सदस्य पदाधिकारी सर्वांमिळून आम्ही मुंडन करून सामूहिक मुंडन करून या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहे काय सांगाल आज तुम्ही या गावामध्ये काही नागरिकांनी मुंडन केलंय काय सांगाल या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे माहितीला घवघवीत यश मिळालं त्या यशामध्ये खऱ्या अर्थाने ओबीसी समाज जो एकवटून महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला आणि या माहितीला असं घवघवीत यश मिळवून दिलं परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये या देशाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब तसेच गोपीचंदजी पडळकर साहेब हे खऱ्या अर्थाने ओबीसींचा आवाज म्हणून पुढे आलेले आहे परंतु या दोन्ही नेत्यांना काल शपथविधीमध्ये निमंत्रण न देता डावललं याचाच खऱ्या अर्थाने ओबीसीच्या मनामध्ये कुठंतरी एक राग निर्माण झाला आणि या रागापोटी आज वायगावशाळेचे तरुण ओबीसी कार्यकर्ते यांनी आपलं मुंडण करून या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला मी आपणाला आपल्या माध्यमातून या सरकारला एक विनंती करतो की या भुजबळ साहेबांच्या शब्दाला या ओबीसी घटकातील सर्व घटकांनी एकत्र येऊन त्यांच्या शब्दाला जो मान दिला आणि या सरकारला हे जे यश मिळवून दिलं यामध्ये खऱ्या अर्थाने भुजबळ साहेबांचा खूप मोठा स्नेहाचा वाटा आहे जर भुजबळ साहेबांची कुठं जर अशी अवेळना होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारला जसं यश मिळालं तसं अपय सुद्धा पाचवावं लागेल याची मी या सर्वांच्या वतीने या सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने मी आपणाकडे या सरकारकडे एक आदेश किंवा एक सूचना म्हणून आपल्या आपल्या वतीने पाठवत आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी